नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये राया आणि मंजिरीच्या आयुष्यात एका नवीन व्यक्तीची एंट्री कशी होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. इथे आता मंजिरी खूपच घाबरलेली असते, कारण आता विठुरायाने जो संकेत दिलेला असतो ना तो जरा विचित्रच असतो. कारण डायरेक्ट विठुरायाच्या डाव्या पायाशी सरळ झेंडूचं फूल खाली पडलेलं असतं. हा मात्र खूपच अपशकुनी संकेत असा मानला जात असतो. त्यामुळे मंजिरी घाबरली जाते. तेवढ्यात लगेच आता मंजिरी विठुरायाला म्हणू लागते, विठुराया अरे हे काय आहे? डायरेक्ट फूल डावी बाजूला कसं पडू शकतंय? नाही नाही नाही, हा काय संकेत द्यायचा आहे तुला? हे बघ विठुराया, मला काहीही समजेन असं झालंय. एक तर राया तिकडे स्पर्धेत खेळायला चाललाय, इकडे तू असा संकेत देतोय जो मला काही कळतच नाही. विठुराया असं मला समजेल असं काहीतरी सांगणार आहे. आता असे मंजिरी म्हणत असतानाच पाठीमागनं गुरुजी येतात. आता गुरुजी लगेच ते फूल पडलेलं बघताच मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी अगं काय म्हणालीस तू विठुरायाला, काय विचारलंयस तू विठुरायाला ज्यामुळे हे असा संकेत भेटलाय तुला? तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन उठते आणि गुरुजींजवळ येते आणि मला लागते, गुरुजी अहो मी ना पांडुरंगाला विचारलं की राया स्पर्धेत उतरतोय, त्याला काही होणार तर नाही ना, त्याच्या जीवाला काही विपरीत घडणार तर नाही ना, तो सुखरूप जिंकून माघारी येईल ना, असंच विचारलं होतं मी पांडुरंगाला, पण असा संकेत भेटलाय. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, मंजिरी हा संकेत म्हणजे खूप मोठा अनर्थ घडणार आहे, कारण पांडुरंगाच्या डाव्या पायाशी सरळ फूल खाली पडणं म्हणजे खूप मोठा अनर्थ, हा खूप मोठा संकेत आहे मंजिरी, नक्कीच असं काहीतरी घडणार आहे जे आपल्या कल्पनेबाहेर आहे. आता मंजिरी मात्र घाबरलेली असते, काय करावं, कसं रायाला थांबवावं, कारण पांडुरंगाचा संकेत तिला भेटलेला असतो, नक्कीच काहीतरी अनर्थ घडणार आहे हे तिला समजलेलं असतं, त्यामुळे ती खूपच घाबरलेली असते. पण इकडे तोपर्यंत रायाची स्पर्धेला निघण्याची सगळी तयारी झालेली असते. रुजिदा रायाला ओवाळत असते, कारण आता तो लढाईसाठी निघालेला असतो ना. आता रुजिदा रायाला ओवाळते आणि लागते, राया हे घे, हात पुढे कर, दही साखर घे आणि जिंकूनच ये, असे म्हणत आता रुजिदा रायाच्या हातावरती दही साखर देते. त्याच वेळेस मंजिरी लागते, रुजिदा अगं काय करते तू, अगं ओवाळते काय त्याला, अगं काय चालू आहे सगळं, मुळात म्हणजे ना त्याला स्पर्धेला जाण्याची गरजच नाही आहे. राया अरे का करतोय तू असं, नको जाऊ तू स्पर्धेला. तेव्हा राया लागतो, रुजिदा आता सगळी गावातील लोकही जमा झाली आणि रायाने दिलेला शब्द राया कधीही मोडत नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण राया नाही गेला तर नाही जमणार का? तेव्हा राया लागतो, नाही रुजिदा अगं मला जावंच लागेल, हे बघ मी जिंकून येईल, तू नको काळजी करू. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण राया अरे तू खूप मोठ्या जीवघेण्या स्पर्धेत उतरतोय. तेव्हा राया लागतो, हे बघ रुजिदा तुझं बहिणीचं काळीज आहे की नाही म्हणून तुला तसं वाटतंय.
पण कसं आहे रुजिदा, आपलं आपल्याला कळायला पाहिजे की नाही. हे बघ, मी ज्या स्पर्धेत उतरतोय ती स्पर्धा खरंच जीवघेणी, कारण आजपर्यंत जो कोणी त्या स्पर्धेत उतरलाय ना तो पुन्हा कधी माघारी आला नाही आणि जो कोणी माघारी आलाय ना तो फक्त मुर्द्यावानी जगतोय, दुसरं काहीच होत नाही त्या स्पर्धेत. त्यामुळे रुजिदा टेन्शन घेऊ नको, जे काय होईल ते बघून घेतलं जाईल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया हे बघ, असं अभद्र काही बोलू नको. मंजिरीच्या डोळ्यातनं मात्र पाणी येत असतं, कारण तिला हे सगळं बघवत नसतं, राया निघालेला असतो ना. त्याच वेळेस राया नानांचा आशीर्वाद घेतो आणि म्हणू लागतो, नाना हे बघा, मला भरभरून आशीर्वाद द्या, कारण तुमच्या आशीर्वादाची या रायाला गरज आहे. पुन्हा हा राया माघारी येतो नाही येतो काय माहिती. तेव्हा लगेच रुजिदा लागते, राया अरे सांगितलं ना असं नको बोलू, तुला काही होणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मला एक म्हणायचं होतं, माझ्या आईची आणि जिजीची काळजी घ्याल ना तुम्ही? या रायाचं पुन्हा काही सांगता येणार नाही, तो माघारी येतो नाही येतो, मग त्यामुळे प्लीज मला सांगा ना, माझ्या आईची आणि जिजीची काळजी घ्याल ना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया तुला काही होणार नाही, हे बघ तुला जिंकून यायचंय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, रुजिदा अगं मी ज्या स्पर्धेत उतरतोय त्या स्पर्धेत खरंच जीव जाण्याची शक्यता असते, त्यामुळे माझे असे तुम्ही दोघेच आहात ना, माझी जीजी तर माझीच आहे, पण तुम्हा दोघांनाही माझी काळजी आहे की नाही? दुसरं कुणाला माझी कुठे काळजी? मी गेलो काय, आलो काय, राहिलो काय, बाकीच्यांना काही घेणं देणं नाही आहे ना, पण तुम्ही सगळी माझी माणसं आहात ना, त्यामुळे तुम्हाला सांगितलेलं बरं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया तुला काहीच होणार नाही, हे बघ तुझी आई म्हणजे जीजी, अरे आतमध्ये देवासमोर प्रार्थना करते तुझ्यासाठी आणि आईचे बोल कधीही खाली पडू देत नाही या विठुराया, त्यामुळे तुला काही होणार नाही, जा तू आणि जिंकून ये. आता लगेच राया निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया थांब, हे बघ तुला जायची गरज नाही, तू जाऊ नको. तेव्हा राया लागतो, मंजिरी कदाचित आजपासून इथून पुढे तुला या रायाचा त्रास कधीच होणार नाही, असे म्हणून राया आता तडक स्पर्धेसाठी निघालेला असतो. आता मात्र मंजिरी खूपच घाबरते. मंजिरी आता लगेच विठुरायाच्या मंदिरात येते आणि म्हणू लागते, विठुराया अरे काय करू, हे सगळं काय घडतंय विठुराया? अरे तू मला एवढा संकेत दिलेला असूनही मी रायाला नाही थांबू शकत, कसं थांबू मी त्याला, तो माझा ऐकतच नाहीये. विठुराया माझे हात दगडाखाली रे, मी नाही थांबू शकत रायाला, पण हे बघ तुला रायाची काळजी घ्यायची, तुला त्याची साथ द्यावीच लागेल, कारण रायावरती नाना जीजी त्याची आई सगळ्यांची जबाबदारी आणि हा पंढरपुराचा राया एक आधारस्तंभ आहे, त्यामुळे रायाला काही होता कामा नये विठुराया, तू त्याला थांबव, काही कर पण त्याचं रक्षण कर रे विठुराया, मी तुझ्यासमोर हात जोडते, हवं तर माझ्या आयुष्यात तुला काय संकट द्यायची असते ना ती दी, मी त्या सगळ्या संकटांना सामोरं जायला तयार आहे, पण रायाला वाचव, त्याला काही होऊ देऊ नको. त्या क्षणाला आता जोराचा वारा सुटतो, विचित्र असं वातावरण बदललं जातं, आता सगळीकडे जोरजोरात घंटा वाजत असतात, असा सगळा वाऱ्याचा सुसाट सुटलेला असतो. मंजिरीला मात्र खूपच भीती वाटते. तेव्हा ती विठुरायाला म्हणू लागते, विठुराया अरे हे सगळं काय घडतंय, असं वातावरण का बदलतंय, नेमकं तुझ्या मनात काय आहे विठुराया, काय सांगायचंय तुला? असं म्हणताच मंजिरीचं लक्ष आता समोरच देवाचा जो दिवा असतो ना तो विझला जातो, त्या दिव्याकडे जातं. मंजिरी मात्र आणखीनच घाबरते. मंजिरी आता त्या दिव्याजवळ येते आणि पांडुरंगाकडे बघत असते. तर इकडे आता चिखलवाडीतले जे पैलवान असतात ना, त्यातला जो मुख्य जनार्दन पैलवान असतो तो आता रायाबरोबर कुस्ती खेळणार असतो. त्यामुळे त्याचा जो वस्ताद असतो तो खूप खुश असतो. तेव्हा तो म्हणत असतो, या चिखलवाडीतली परंपरा कधीही नष्ट होणार नाही. आजपर्यंत जो कोणी या स्पर्धेत उतरलाय ना तो संपलायच. त्यामुळे आज ज्याला कुणाला उतरायचे ना त्याला उतरू द्या, पण विजय तर फक्त या चिखलवाडीच्या पैलवानांचाच होणार. तेवढ्यात लगेच शशिकला येते आणि मला लागते, हो ना, मग तेच करायचंय तुम्हाला. तो राया स्पर्धेत उतरतोय पण त्याला हरवायचंय. तेव्हा लगेच तो पैलवान म्हणू लागतो, तुम्ही म्हणताय ना तसंच होणार आहे. आजपर्यंत कोणी या कुस्तीत जिंकलेलं नाही आहे. तो राया काय चीज आहे, तोही हारणारच. तेव्हा शशिकला म्हणू लागते, रायाला फक्त हरवायचं नाही आहे तर त्याला संपवायचं आहे, हे घ्या पैसे. असे म्हणून लगेच शशिकला आपल्या हातातलं पॉकेट आता त्या पैलवानाच्या हातात देते. तेव्हा तो पैलवान लगेच खुश होतो आणि त्या पॉकेटकडे बघत असतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जरा जास्तच दिलेत पण राया संपलाच पाहिजे. हे बघा, आता तुम्हाला कुस्ती खेळायची, त्यात तुम्ही प्रत्येक पैलवानाला हरवताच, पण इथे हरवायचं नाही आहे तुम्हाला, तर खून करायचा आहे खून. आता तो पैलवान शशिकलाकडे बघू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो काही झालं तरी तो राया जिवंत राहता कामा नये, खून झालाच पाहिजे. कसं आहे, स्पर्धेत खून झाला तर कोणी खून मानत नाही, घातपात मानत नाही, म्हणजे आपल्या अंगाशी काही येणारच नाही. त्यामुळे काही झालं तरी त्या रायाचा जीव गेलाच पाहिजे. तेव्हा तो पैलवान म्हणू लागतो, मॅडम काळजी करू नका, तुमचं काम शंभर टक्के होणार, तो राया संपलाच म्हणून समजा. असे म्हणत आता शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते. तर इकडे गणपतीचं आगमन होणार असतं म्हणून गावात आता एक म्हाताऱ्या आजीने गणपतीचा स्टॉल लावलेला असतो. त्या ठिकाणी आता तीन हवालदार आलेले असतात. ते त्या आजीला त्रास देत असतात. तेव्हा ती आजी म्हणत असते, हे बघा, तुम्ही किती दमदाटी केली तरी मी माझा व्यवसाय सुरूच ठेवणार आहे. कितीतरी वर्षापासून मी इथे गणपतीचा स्टॉल लावते, गणपतीच्या मूर्त्या विकते, मग तुम्ही यावेळेस जबरदस्ती कशी करू शकता? हे बघा, तुम्ही कितीही काही प्रयत्न केले तरी मी माझा स्टॉल इकडनं हलवणार नाही आहे. तेव्हा लगेच तो हवालदार म्हणू लागतो, ए बाई, सांगितलेलं समजत नाही का? तू जर हलवत नसेल तर आम्हाला हा स्टॉल पाडून टाकावा लागेल. तेव्हा ती आजी म्हणू लागते, असं का करताय तुम्ही? का माझं गरिबाचं नुकसान करताय? मी काय बिघडवलंय तुमचं? तेव्हा तो हवालदार म्हणू लागतो, तू काहीच बिघडवला नाहीये, इथे मोठा र वाहतुकीचा रस्ता येतोय आणि तुझा हा स्टॉल त्या वाहतुकीच्या रस्त्यामध्ये अडचण करतोय. हे बघ, इथे गाड्या लावायला जागा लागते, त्यामुळे तुझा स्टॉल हटवावाच लागेल. तू जर मानत नसेल तर आम्हाला तो पाडावा लागेल. तेव्हा लगेच ती आजी म्हणू लागते, नाही हा, तुम्ही काहीही केलं तरी मी माझा स्टॉल तुम्हाला पाडू देणार नाही. ए हो रे बाहेर. असे म्हणत आता आजी लगेच त्या हवालदाराला बाहेर काढते. त्यावर लगेच आता दुसरा हवालदार म्हणू लागतो, ठीक आहे, तुला नाही पाडायचं आहे ना तुझा हा धंदा, तुला असाच सुरू ठेवायचा आहे ना, मग आम्हाला पैसे दे, चल पटकन. पैसे दिल्यानंतर तुझ्या दुकानाला आम्ही धक्काही लावणार नाही. तेव्हा लगेच ती आजी म्हणू लागते, काय रे मुर्द्या, मी कुठनं देऊ तुम्हाला पैसे? आणि पैसे दिल्यानंतर तुमच्या गाड्या काय अशा हवातून उडणार आहेत का? आणि कुठं लागणार आहेत त्या? हे बघा, मी पैसे देणार नाही हा. तेवढ्यात राया पाठीमागून आलेला असतो. आता राया हे सगळं काही बोलणं ऐकत असतो.
त्याच वेळेस ते हवालदार म्हणू लागतात, वीस हजार रुपयेच काढ पटकन, चल तुझा स्टॉल इथेच राहील, त्याला काही होणार नाही. त्याच वेळेस ती आजी म्हणू लागते, वीस हजार काय, वीस रुपयेसुद्धा भेटणार नाही तुम्हाला, चला निघा इकडनं, मी माझं दुकान पाडूच देणार नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच ते हवालदार त्या आजीला धक्का मारतात, ती आजी खाली पडणार तेच तिकडनं राया येतो आणि लगेच त्या आजींना पकडतो आणि म्हणू लागते, ए हवालदारांनो, अरे काही अक्कल आहात की नाही तुम्हाला? अरे एका बाईवरती हात उचलता, लाजा वाटत नाही तुम्हाला? अरे आईच्या वयाची बाई आहे ती, तुम्हाला लक्षात येत नाही का? असे आता राया त्या हवालदारांना बोलू लागतो. त्याच वेळेस ते हवालदार म्हणू लागतात, ए तू आम्हाला शिकू नको, कायदा काय आहे ना हे आम्हाला चांगलंच कळतं आणि कायद्याच्या मध्ये यायचं नाही हं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो अरे बापरे, कायद्याची धमकी देताय, वर्दीचा रुबाब दाखवताय, अरे पण आईसारख्या वयाच्या बाईवरती हात उचलताना कुठे जातो तुमचा कायदा, बोला ना. तेव्हा लगेच तो हवालदार त्या आजीला म्हणू लागतो, ए पैसे देतेस का नाही, ए तू बाजूला हो रे. तेव्हा राया म्हणू लागतो, ए माझ्याशी बोल, पैसे हवेत ना तुम्हाला, देतो की पैसे, पण कुठल्या पोलीस स्टेशनचे तुम्ही सांगा की, ह्या गावचे तर दिसत नाही. तेव्हा लगेच ते हवालदार एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, लवकरात लवकर सांगा तुम्ही कुठनं आलात. तेव्हा लगेच त्यातला एक हवालदार म्हणू लागतो, ए गणपतीच्या दिवसात आजूबाजूच्या बाहेर गावचे हवालदार पोलीस मागवले जातात, तुला माहिती नाही का प्रोटेक्शनसाठी? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो म्हणजे तुम्ही आजूबाजूच्या गावाचे तर. त्यावर तो हवालदार म्हणू लागतो, हो आणि आम्ही इकडे डेकोरेशन हे जे सगळं चालू आहे ना याच्या सोयीसाठी आलो आहे, त्यामुळे कायद्याच्या मध्ये येऊ नको, हा स्टॉल हटवावाच लागेल, नाहीतर आम्हाला पैसे द्या. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे. आता मात्र लगेच राया मनाशीच विचार करू लागतो, एकाच्या पायात चप्पल, एकाच्या पायात बूट, ना यांच्याकडं वर्दीला ना ने नेमप्लेट, नेमकं भानगड काय, नक्कीच हे खोटारडे पोलीस दिसतात, हवालदार वाटत नाही हे चांगले, असे आता राय मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस तो हवालदार म्हणू लागतो, ए काढतोय ना पैसे का पाडू स्टॉल? तेव्हा राय म्हणू लागतो, देतो की पैसे, लगेच देतो तुम्हाला, पण तुमचे I D card दाखवा. आता मात्र ते हवालदार एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, काढा की I D card, काढा की लवकर, चला पोलीस आहात ना तुम्ही, मग दाखवा की. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो असं, ज्यामुळे ते हवालदार खूपच घाबरतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. तर इकडे मंजिरी आता पांडुरंगाच्या मंदिरात जे दिवे विझलेले असतात ना, म्हणजे ते पाच वातींचा दिवा असतो ना मोठा, तो विझलेला असतो. आता त्यामुळे मंजिरी खूप घाबरलेली असते. मंजिरी पटकन ते दिवे पेटवते आणि मला लागते, पांडुरंगा अरे हे सगळं काय चालू आहे, अरे हे सगळं का घडतंय, हे बघ रायाला काही झालं तर नसेल ना, तो ठीक आहे ना तिकडे, हे बघ पांडुरंगा काही झालं तरी तुला आज रायाची मदत करायची आहे, हे बघ मी रायाची मदत करू शकत नाही, माझे हात दगडाखाली, पण तू तर त्याची मदत करू शकतो ना, हे बघ तुला त्याची मदत करावीच लागेल. त्यामुळे पांडुरंगा फक्त बघत बसू नको, अरे कमरेवरचे हात सोड आणि रायाच्या मदतीला जा रे, माझं तुला गाराणं ऐकावंच लागेल, आज काही झालं तरी तुला रायाच्या मदतीला जावंच लागेल आणि त्याचा जीव वाचवावाच लागेल. त्यामुळे पांडुरंगा जोपर्यंत तू रायाला वाचवत नाही आणि माझ्यासमोर उभं करत नाही ना तोपर्यंत मी अशी तुझी आरती ओवाळत राहणार आहे. तोपर्यंत ही मंजिरी काही आरती ओवाळायचं थांबणार नाही असे आता मंजिरी म्हणत असते आणि आरती ओवाळायला सुरुवात करते. तर इकडे आता राया त्या गुंडांना म्हणू लागतो, म्हणजेच त्या तीन हवालदारांना, ए लवकरात लवकर I D card काढा, पोलीस आहात ना तुम्ही, चला पटकन काढा. तेव्हा त्यातला एक हवालदार म्हणू लागतो, ए तू कोण आला रे आमचा I D card बघणारा, चाल निघ इकडनं, आम्हाला कायदा शिकू नको आणि कायद्याच्या मध्ये येऊ नको, आम्हाला आमचं काम करू दे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए कायद्यावाल्या, तुझा कायदा राहू दे बाजूला, कायदा काय असतो ना हे या रायाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे I D card दाखवा. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, तू कोण आहे आमचा I D card बघणारा? त्यावर राया म्हणू लागतो, मी या देशाचा एक नागरिक आहे आणि माझा हक्क आहे तुमचा I D card बघण्याचं, पोलीस आहात ना तुम्ही, आणि तुमची या नागरिकांची म्हणजे या लोकांची सेवा करणं हे काम आहे, त्यामुळे दाखवा पटकन. त्यातला लगेच दुसरा हवालदार म्हणू लागतो, ए कशाला तुझं नागरिकशास्त्रमध्ये आणतो रे, ठेव ते बाजूला आणि आम्हाला आमचं काम करू दे, चल हो बाजूला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो नाही दाखवायचं आहे तुम्हाला I D card, पैसे हवेत, दुकान पाडायचे ना, बाईवरती हात उचलायचा आहे, आईसारख्या वयाच्या बाईवरती हात उचलायचा आहे, थांबा आता मी दाखवतोच, कारण या पंढरपुरातल्या आणि आजूबाजूच्या सगळ्या गावातले हवालदार पोलीस या रायाला सगळं काही माहिती आहे. तुम्ही कुठनं आलायत, खोटारडे पोलीस आहात ना, आम्हाला फसवतायत, आता मी दाखवतोच हा राया काय येते. असे म्हणून राया आता लगेच जोरजोरात त्या हवालदारांना मारू लागतो. हवालदारही आता रायावरती वार करण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेस आता एक रायाच्या आयुष्यात नवीनच व्यक्ती आलेला असतो. आता मात्र त्या व्यक्तीचा थोडासा चेहरा दाखवला जातो. तर इकडे मंदिरात आता मंजिरी जो पांडुरंगासमोर दिवा ओवाळत असते ना, आरती ओवाळत असते ना, अचानक जोराचा वारा सुटला जातो आणि ती आरती म्हणजे तो दिवा विझला जात असतो. आता एक एक वात विझायला लागलेली असते. मंजिरी मात्र घाबरते. तेव्हा ती पांडुरंगाला म्हणू लागते, पांडुरंगा अरे हे सगळं काय घडतंय, हा दिवा का विझतोय, अरे काय होतंय हे सगळं, हे असं वातावरण अचानक का बदलतंय, पांडुरंगा तुला काय संकेत द्यायचा आहे नेमकं? असे आता राया इकडे त्या हवालदारांशी लढत असतानाच मंजिरी आता पांडुरंगाला विचारत असते. आता मात्र राया त्या हवालदारांना जोरदार दिवशी बुक्का मारणार. त्याच वेळेस एक नवीन व्यक्तीचा प्रवेश झालेला असतो. आता मात्र तो नवीन व्यक्ती कोण आणि रायाच्या आयुष्यात त्याचं काय स्थान असणार, तो रायाचा दुश्मन असणार की कोण असणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तो नवीन व्यक्ती म्हणजेच तो इसम येतो आणि रायाचा हात पकडतो. राया मात्र जोरदार दिवशी त्याला मारू लागतो. तर इकडे मंजिरीला मात्र वेगवेगळे संकेत भेटत असतात. मंजिरी घाबरलेली असते, नेमकं राया कुठल्या संकटात अडकलाय. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राया आता त्या व्यक्तीबरोबर लढत असतो, म्हणजे दोघांमध्ये मारामारी जुंपलेली असते, एकमेकांना मारत असतात.
इकडे मंजिरी आता पांडुरंगाला म्हणत असते, हे बघ पांडुरंगा, आज काहीही केलं तरी तुला रायाला वाचवायचे. राया कुठल्या संकटात अडकलाय? आता मंजिरी हे पांडुरंगाला विचारत असतानाच इकडे आता एक गाडी येते. आता फोर व्हीलर एक गाडी जोरदार दिशी येते आणि जो व्यक्ती म्हणजे ज्याचा प्रवेश झालेला असतो ना त्या व्यक्तीला जोरदार दिशी धडक मारते. आता मात्र तो व्यक्ती कोण असेल, राया मंजिरीच्या आयुष्यात त्याचं काय नेमकं स्थान असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.